हा, इथे तुम्हाला धार काढून मिळेल तुमच्या कोयत्याला. ही पण सहाशे आहे का? इथे तुम्हाला मच्छी कटिंग करून मिळते. हे मांदेली होलसेलमध्ये हे पाचशे रुपयाला पूर्ण टो टोपली. इथे अशी मच्छी आलेली आहे आणि आता खाली बोटीवरतीच त्याचं सॉर्टिंग चालू आहे. महेश्वरी, सिद्धिविनायक, वृंद. हलवा कैसा? आठ सौ में. ये पुरा कितने का? तीन सौ.
मग सुरमई हजार हजार बारा बाराशे.
हे सगळं दोन हजारला आहे. खेकडे आठशे. फला आहे. कशी आहे ती जोडी? पाचशे रुपयाला. ठीक नाही नाही पण बाराशेला.
अडीचशे मुसा चांगला आहे भाऊ, जाड आहे.
हे कैसा आहे एक थैली? पुरा सौ का तीन वाटा आहे. एक सौ तीस रुपया किलो.
साडेतीनशेला जोडी देईल आपली, पाचशे ते चारशेला सर्व.
Pramod Tondwalkar ह्या चॅनलवरती मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन ब्लॉग. तुम्हाला जर हा ब्लॉग जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थंबनेल, टायटल आणि व्लॉग हायलाईट्स बघून तुम्हाला अंदाज आला असेलच की भाऊच्या धक्क्याचा फिश मार्केटचा हा व्लॉग आहे ते. इथे हे भाऊच्या धक्क्याच्या फिश मार्केटच्या समोर रेस्टॉरंट आहे आणि इथे असे बाहेर ओपनमध्ये पण फिश सेल करायला कोळीन बसलेले असतात. तर ही रिकामी हातगाडी चालली आणि नंतर मग इथे हे पुढे हातगाडीवरून मच्छी भरून दुसऱ्या मार्केटमध्ये घेऊन चालले. आता हातगाडीवरून हे सगळे रिकामे बॉक्सेस घेऊन येत आहेत आणि ह्यात आता दुसऱ्या मार्केटमध्ये इथून होलसेलमध्ये घेऊन जाणार आणि तिथे रिटेलमध्ये विकणार. इथे या मच्छी मार्केटमध्ये चपाती भाजी वगैरे पण मिळते आणि नंतर म्हणजे तुम्हाला प्लॅस्टिकच्या पिशव्या ज्या आहेत मच्छी घेऊनसाठी त्या पण मिळतात. हे कोयतावाला आहे आणि हे मा माशाचे खवलं काढायसाठी याचा वापर होतो. ए हा इथे तुम्हाला धार काढून मिळेल तुमच्या कोयत्याला. अरे वा, फर्स्ट क्लास. कशी सुरमई? सहाशेला. मोठी आठशेला. ही पण सहाशे आहे का? ही कशी आहे हो सुरमई ही? हां, हजार. आणि ही सहाशे. वा. आणि ही कशी? इथे ही मच्छींची सॉर्टिंग चालू आहे. हे तुम्ही बघू शकता, मांदेली, बांगडे, सुरमई, कोलंबी असं सगळं आहे हे. इथे तुम्हाला हे असे तुम्ही घेतलेली मच्छी कटिंग करून मिळते आणि कोलंबी वगैरे असेल तर साफ करून मिळते. हे मांदेली काय टोकरी कसं आहे? हे मांदेली होलसेलमध्ये हे पाचशे रुपयाला पूर्ण टो टोपली आहे. हे मांदेली आहे, कोलंबी आहे, खेकडे आहे.
इथे अशी मच्छी आलेली आहे आणि आता खाली बोटीवरतीच त्याचं सॉर्टिंग चालू आहे. या बोटींची नावं तुम्ही बघू शकता, महेश्वरी, सिद्धिविनायक, वृंदा, रामेश्वर, कृष्णलल्ला, लीला. सुरमई कशी? हा
दोघी पण पाहिजे का?
कितीला देणार सांगा? ही छोटी आहे.
हा मग छोट्या आहे, छोटाच भाव आहे. ह्या तीन हजार.
अहो बाहेर याच्यापेक्षा दीड पटीने मोठी सहाशेला मिळते बाहेर. खेकड्याचा वाटा कसा आहे हा? हाँ चार सौ का है ये. और ये काला काकड़ा खेकड़ा छः सौ. हलवा कैसा? नहीं, एक कितने का देंगे?
एक आठ सौ में आएगा.
आठ सौ में.
तीन हजार दे रहा है. तीन सौ बोले पूरे.
ये पूरा कितने का? तीन सौ. सुरमई कितीला आहे सुरमई?
मग सुरमई हजार हजार बारा बाराशे. ही सगळे दोन हजार.
हे सगळं दोन हजारला.
सगळे दोन हजार कार्गो.
आणि खेकडे?
इकडे सगळे आठशे.
खेकडे आठशे. आणि हे कोणाचे आहेत? हे दोन हजार.
दोन हजार.
मला एकच पाहिजे.
एकच पाहिजे.
हा हा, अरे दोन हजाराला सगळे मग एक.
काय देणार बोल?
हा
दोन हजारला सगळे. एक कितीला मला?
इथे तुम्ही बघू शकता ही होलसेलमध्ये ही मुशी आहे.
ही कुठली मच्छी आहे?
ही फला आहे भाऊ.
फला आहे. कशी आहे ती?
ही पाचशे रुपयाला.
पाचशे रुपयाला एक जोडी पाचशे रुपयाला.
दोघी दोघी
अच्छा. हो, हे पापलेट कितीला एक?
पाचशेला.
पाचशेला पापलेट, एवढं छोटं. हे मुशीचा वाटा कसा आहे हा?
हे घ्या ना तीनशेला सगळं.
तीनशेला.
अडीचशेला देऊन घ्या. अडीचशेला देऊन मुसा चांगला आहे भाऊ.
नाही नाही, पण
अडीचशेला देईन.
अडीचशेला आहे. एक पापलेट कितीला मिळणार?
एक पापलेट सहाशे.
छोटं आहे ना.
कमी करून होतं ना वर जास्त होत.
इथे हे कोलंबी साफ केली जाते. हे खेकड्याचा वाटा कसा आहे हो? सत्तर. कितीला आहे?
बाराशे रुपये.
बाराशेला. ये कैसा है एक थैली?
ये सौ का है पूरा.
पूरा सौ का तीन वाटा है. और ये ये बड़ा?
ये सौ रुपये किलो है, ये एक सौ तीस रुपये किलो.
एक सौ तीस रुपया किलो.
हाँ.
अच्छा, और ये भी सेम है क्या?
नहीं नहीं, वो सत्तर रुपये किलो.
यो. सत्तर रुपये का किलो.
किलो.
अच्छा.
कैसे का?
अरे बाबा, कितीला?
दोन वाटे नऊशेला.
नाही, पाचशेचा वाटा, चारशेला जोडी आहे.
साडेतीनशेला जोडी देईल द्या.
आणि कोलंबीचा वाटा कसा आहे?
दोन दोनशेला दिली सगळी, पाचशेची आहे चारशेला सर्व.
पाहिजे ना बाराशेचा. हो, मला हे बघा, एक हलवा घेतला, एक पापलेट घ्यायचा आहे. कितीला एक देणार सांगा?
एकच पीस पाहिजे.
हा, मग हे घेतलाय ना हलवा.
तीनशे रुपयाला पीस आहे. अडीचशे.
हे पण खापरी पापलेट आहे का? हा हलवा कसा आहे?
हजाराला जोडी.
हजाराला जोडी. आणि हा छोटावाला?
छोटावाला ना सारखेच आहेत. ए हिरो ये जरा.
हे पापलेट कसं आहे? हा
पंधराशेला पण बाराशेला.
नाही, मग किती आहे ते?
चार पीस चार.
या फिश मार्केटमध्ये तुम्हाला भ- भरपूर फिश व्हेरायटीचे फिश मिळतात आणि होलसेलमध्ये मिळतात. असेच मी नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.